नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भावामध्ये मोठा फेरबदल झालेला पाहायला दिसलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या कांद्यामध्ये पण चांगलीच आवक वाढलेली आहे आणि लाल कांद्यासुद्धा पण आवक वाढलेली आहे. या आवकमुळे आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चांगलंच फेरबदल पाहायला भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पांढऱ्या कांद्याचा जो बाजारभाव आहे ते डिटेलमध्ये सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज पांढऱ्या कांद्याची जी आवक आहे ती अठ्ठावीस का गा गाड्याची आवक आहे. आवक सगळ्यात जास्त आज वाढलेली आहे आतापर्यंतची. तर त्यामुळे पांढऱ्या कांद्यामध्ये चांगलीच जी बाजारभाव आहे ती घसरण पाहायला भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकूण ग ग पांढऱ्या कांद्याची जी गाडी आहे ती अठ्ठावीस गाड्याची आवक झालेली आहे आणि नवीन पांढरा कांदा जो सुपर कांदा आहे ते एकोणतीसशे ते एकतीसशे रुपयेपर्यंत आज बाजारभाव आहे. जवळजवळ आठशे ते नऊशे रुपयाने आज पांढऱ्या कांद्यामध्ये घसरण पाहायला भेटलेली आहे सुपर कांद्यामध्ये. तर मीडियम कांदा पंचवीसशे ते सत्तावीसशे रुपये आणि गोल्टी कांदा दोन हजार ते पंचवीसशे रुपयेपर्यंत आज पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव आहे. तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हा होता सो पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.